हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार नागपंचमीचे कानोले. त्यासाठी पुरण कणिक आपण सुरुवात करू. पुरण कणिक तयार केलेलं दाखवले नाही, फक्त एवढं करतानाच दाखवणार आहोत. पुरणपोळी आज पुरणपोळी बनत नाही कोणी कोणी, प्रत्येक भागात वेगळं वेगळी पद्धत असते, भात करीत नाहीत. हे आपण आता लाटून घेऊ. कुरडई तळीत नाहीत, पोळी पुरणाची पोळी तवाच ठेवीत नाहीत, बाकी करण्याचा प्रश्नच येत नाही, तवाच ठेवत नाहीत गॅसवर. ते कानोले करायचे आणि उकडून घ्यायचे असे वाफलून पाण्यात आणि तुपाबरोबर करून ते असे करून असे करून घेऊ आपण. आता आता आपण हे पाणी उकळायला ठेवलं आहे. आपण हे प्लेटला आपण तेल लावून घेऊ. तेल लावून मग काय होतं, चिकटत नाही. आता याच्यात आपण वाफलून घेऊ. पाण्याला उकळी आली तर आपण याच्यावर हे ठेवून देऊ. आपले कानोले वाफरले, आता आपण काढून घेऊ. चला, आपले कानोले तयार झाले, पंचमीचे कानोले. असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.